सर्व सदस्यांना मनापू वाचून अभिनंदन करतो धन्यवाद करतो जयले जयदेव या ग्रुपकडून जय बोले ग्रुपकडून गेल्या वीस वर्षापासून अखंड अमरनाथ यात्रा ते जातात आमचे मित्र कुलदीप भाऊ यांनी याची सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आमचे मित्र रवी जगदाळे असेल किंवा त्यांच्या ग्रुपचे लोक प्रतिवर्ष तीनशे साडेतीनशे जालन्याच्या शिवभक्तांना घेऊन अमरनाथचे दर्शन करायला जातात मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि निश्चित एक चांगला उपक्रम जय बोले ग्रुप करतो त्यांना पुन्हा माझ्याकडून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो अडीचशे पेक्षा दोन जगते अगोदर गेलेले तिसरा जगता आहे म्हणजे आतापर्यंत पाचशे लोकांचा जगता अमरनाथ कडे गेलेला आहे तुम्ही किती वर्षापासून अमरनाथ आतापर्यंत सुरुवातीला यायची काय परंपरा आहे काय जय भोले मागील जवळपास वीस वर्षापासून जय भोले ग्रुपतर्फे अमरनाथ यात्रेचे नियोजन करण्यात येत आहे यावर्षी जवळपास चारशे जणांच्या वरती अमरनाथ यात्रेस जात आहे एकोणतीस जून आणि त्याच्यानंतर एक जुलैला असे शंभर शंभर व्यक्तीचे रजिस्ट्रेशन जाऊन ते आज जम्मूला पोहोचलेले आहे त्याच्यानंतर जे रजिस्ट्रेशन झालेले आहे त्यात दोनशे लोक अमरनाथ यात्रेसाठी रवाना होत आहे खरं पाहिलं तर यावर्षी जे अंमरनाथ पैलगावमध्ये जे आतंकवादी हमला झाला होता त्याच्यानंतर असं वाटलं होतं की यात्रे करू त्या भाविकाच्या संख्येमध्ये घट होईल पण तसं काही झाले नाही उलट दरवर्षी जितके भाविक राहते त्याच्यापेक्षाही जास्त भाविक यावर्षी उत्सुक आहे आणि यावर्षी आम्हाला रजिस्ट्रेशन करण्याकरता काही त्रास झाला होता ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाले नाही त्याच्याकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात जाऊन भाविकाला रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागलेले आहे आणि त्याच्यामुळं रजिस्ट्रेशनची वेगवेगळ्या दे तारीख भेटल्यामुळं आमचे जय बोले ग्रुपचे आम्हाला एवढं चार ग्रुप तयार करावे लागणार आहे लागलेले आहे पहिला ग्रुप आमचा एकोणतीस जूनला गेला त्याच्यानंतर एक जुलैला गेला आणि आज तिसरा ग्रुप जवळपास आम्ही दोनशे लोक घेऊन आज पाच जुलैला इथं जालनातून निघत आहोत तुम्हाला सांगा की कि सुरुवातीला किती यात्रे करून जायचे ना आज तुम्हाला काय वाटतं कसे सुरुवातीला ज्यावेळेस मोठे बंधू माझे मोठे बंधू श्री कुलदीप राज कक्कड यांनी ज्यावेळेस अमरनाथ यात्रा चालू केली होती त्यावेळेस सुरुवातीला केवळ पाच जण होते दुसऱ्या वर्षी दहा जण होते परंतु या वर्षी असं इतकं झालेलं आहे की रजिस्ट्रेशन न झाल्यामुळे कमीत कमी चारशे ते चार पाचशे लोकांचा आम्हाला मेडिकल करून त्यांना फॉर्म परत द्यावं लागलेलं आहे कारण श्राईन बोर्डचे असे नियम आहे की जोपर्यंत तुमचे रजिस्ट्रेशन होते त्याच्याशिवाय तुम्हाला दर्शनाची पार परूर, परवानगी भेटत नाही आणि तुम्हाला तिथं आतमध्ये पण एंट्री भेटत नाही त्याच्यामुळं फक्त जालना जिल्हा सोडून बाकी प्रत्येक ठिकाणी श्राईन बोर्डानं रजिस्ट्रेशन करण्याची सुविधा दिली आहे फक्त जालना जासायची तर श्राईन बोर्डानं आपल्याला रजिस्ट्रेशनची परवानगी दिलेली नाही आहे आणि मराठवाड्यातील सर्वात मोठा ग्रुप आपल्या जय भोले मित्रमंडळाच्या माध्यमातून जालनातूनच जातो दरवर्षी मी मनित कक्कड माझे मोठे बंधू श्री कुलदीप राज कक्कड यांनी जे वीस वर्षापूर्वी जी यात्रा चालू केलेली आहे ते यात्रा पूर्ण करण्याकरता जवळपास यात्रेचे नियोजन लावण्याकरता तीन ते चार महिने पहिले यात्रेकरूचे मेडिकल असो मेडिकल असो रजिस्ट्रेशन असो रिझर्वेशन असो याचे नियोजन लावण्याकरता माझे मित्र शरद बारसाहेब असो विजय मोहिते असो रवी जगदाळ असो किंवा पूर्ण यात्रेमध्ये वैद्यकीय निशुल्क सेवा देणारे माझे मित्र जे दरवर्षी राहतात डॉक्टर राज रणधीर त्याच्यानंतर आमचे ग्रुपचे मार्गदर्शक श्री शरद तनपुरे यांचं दरवर्षी आमच्या ग्रुपला मार्गदर्शन राहतो यात्रेचा संकल्प इतक्याच आहे की बाबा कोणी सिगरेट पीत पित असन दारू पी, पीत पीत असन वाईट व्यसन करत असत शंभरपैकी जर दोन जणांनी पण या यात्रेमध्ये संकल्प घेतला की आम्ही पेशंट सोडत आहे तर मला असं वाटतं की यात्रा सफल झालेली आहे यात्रेच्या नंतर आम्ही जवळपास दरवर्षी कपडे वाटप असो अन्न वाटप असो कपड्या साड्या वाटप असो यावर्षी जयभलेकृत्न असा निर्णय घेतलेला आहे की भंडाराच्या एक दिवस पहिले आम्हाला रक्तदान शिबीर घ्यायचं आहे रक्तदान शिबिर घेऊन आम्ही आता जे ज भाविक जा जवळ आले आहे किंवा पुढच्या वर्षी पण मी येण्याची इच्छुक आहे त्यांच्याकडून आम्ही सगळ्याकडून रक्तदान करून घेणार आहे एक नवीन मोहीम वर्षी आम्ही करणार आहे